जय श्रीराम, जय hanuman.
पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत. जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्र देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्र देह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैफीन. जो ओळखेल तुझी जन्म खून, जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळविली लंकेत, राम शोधू लागले रानात. दृष्टी पडले त्यांना हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. दृष्टी पडले त्यांच्या हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखिली वानराची जन्मखून. मारुती रायाला झाली आठवण, प्रभू रामाचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो.
दास हनुमंत लंकेस गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेले रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागले. रावणापेक्षा ते उंच झाले, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा ते उंच झाले, जो बाळा जो जो रे जो. राग क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारुनी टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारुनी टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
जय hanuman.